शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या राहत्या घरी आज सकाळी सहा वाजता पोलिसांनी अचानकपणे झडती घेतली. असंख्य प्रमाणात आलेल्या पोलिसांनी आमदार संतोष बांगर यांच्या आखाड्याची, त्यांच्या गाड्यांची तसेच त्यांच्या घराची तपासणी केली. त्यामुळे संतोष बांगर यांनी त्यांच्या घरी होत असलेल्या पोलीस कारवाईवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस प्रशासनावर दबाव आणून जर आमदाराच्या घराची जर कोणी झडती घेत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय होणार, असा सवाल संतोष बांगर यांनी उपस्थित केला आहे. नगर परिषद निवडणुकांच्या तोंडावरती राजकीय दबावातून ही कारवाई करण्यात येत आहे, असा आरोप देखील संतोष बांगर यांनी केला आहे. संतोष बांगर यांच्या भाच्याला आणि पुतण्याला एकशे दहाच्या नोटिसा पाठवणे, कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवून त्यांची कोंडी करणे असं गलिच्छ राजकारण विरोधक करत असल्याचं संतोष बांगर यांनी सांगितलंय. राजकारण स्वच्छ आणि आरशासारखं करा, कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचा, असा सल्ला आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांना केला आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील जनता येत्या निवडणुकीत शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करेल, असा विश्वास आमदार संतोष बांगर यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आमदार संतोष बांगर यांच्या घरी झालेल्या पोलीस चौकशीमागे कोणाचा हात असेल, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.